कसे आहेत माझ्या भावांनो? मी Kunal Sanjay mandavkar. तर आज आपला आहे तिसरा पार्ट.
तर आता आपण तटबंदी बनवते क्लेची. तर इथे आपलं काम चालू आहे आणि आपली अर्धी तटबंदी लागून झाली आणि तन्मय संत्रा सोलतोय. अ संत्रा बाय.
हे काम पूजा.
ए.
पहिली पेट पूजा, फिर काम दूजा.
काम तुझ्या स आणि आपल्या इथं बॅनरचा पण प्रकाशकांनी हातात घेतलं बनवायचं. तर अजून तुम्हाला जर कोणाला बॅनर बिनर बनवायचे असतील तर ऑर्डर द्या प्रकाश रायनाक यांना. तर आता ते बॅनर बनवतात. हम्म. त्याच्या हाताखाली रुपेश भोजने यांनी क्लास घेतलेला आहे. शिकले का ए रुपेश का? ओके मध्ये ना, ओके मध्येच पाहिजे. चला, आता आपली तटबंदी तुम्हाला प्रॉपर वाली दाखवतो. तो बघू शकता, तटबंदी काय मस्त बनले. आणि अजून आपली पूर्ण अशी तटबंदी येणार आहे आणि पूर्ण अशी तटबंदी आपली येणार आहे. इथे बघा, बघून बघून बनवतो. चला, तो बघू शकतो.
अरे, व्हिडिओ बंद कर आणि मदत कर. व्हिडिओ बंद कर आणि मदत कर.
आता मंथन भाऊ अजून एक आपली तटबंदी लावून अं, पूर्ण क्लीन करतोय आणि द्रुपदने फक्त तटबंदी हातात पकडली. लावतोय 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 आणि आमचा तन्मय. अरे भाई मंथन, इज्जत आहे, इज्जत आहे मंथन, इज्जत आहे, इज्जत आहे. काय बघितलं सांग. तटबंदीला नाही समजलं, समजलं मला, समजलं ना, बस झालं.
अरे बरोबर आहे.
आज पहिला दिवस आहे तर कसं वाटतंय?
छान वाटतंय. You can see as my work is getting.
Marathi, Marathi, Marathi.
तुम्ही बघू तुम्ही बघू शकता, माझं काम सध्या चालू आहे जोरात. हा रे, ए तो ब्लेड दे रे याला.
तुम्ही बघू शकता कुणालने जे काम केलंय, जो गेट बनवलाय, सध्या तो आपल्या गडावरती पण नाही आहे.
आहे ना.
तर कसं वाटतंय काम करून?
काम म्हणजे बघ, मी काम करताना किती घाम आला तुला समजत असेल मी किती मेहनत घेतोय.
तुम्हाला कसं वाटतंय? झोप आली.
तुला कसं वाटतं डिलिव्हरी बॉय बनून?
हे दे दे प्लेट दे तू.
एक ब्लॉगर आहे ना आपल्या सोबत, कशाला दुसरं कॉपी नाही करायची कोणाच्या कामाची, कोणाच्या कामाची.
हे लॉगर आहे, एक एक आहे लॉगर. हा.
हा, त्याच्या पोटावर पाय. उद्या त्याची इन्कम कमी झाली तर काय करशील तू?
कोणाची
त्याची
वाढली तर मग चांगलं येतं ना.
तू मध्ये आहे ना, कशी वाढणार?
तर बघा आज असं पहिल्यांदा काम करत आहे.
जोरात बोल.
आज हा पहिल्यांदा असं काम करत आहे.
पट्टी छोट्या छोट्या
पहिले हे लोक व्हिडिओमध्ये यायला घाबरायचे माहिती आहे का, चालू केलं की पळायचे. हाय.
लहान होते ना, आता मोठे झाले.
हा नुसता बसलेला आहे कधीपासून, काहीच करत नाही आहे. हात दाखव. अरे तुम्ही कधी केलेलं दाखवा.
अरे तू दाखव ना व्हिडिओ, तू काढतोय मला बोलतोय दाखवलं.
तुम्ही काय केलं?
आम्ही हे दाखव, हे दाखव, हे केलं, हे केलं, हे पण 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 केलं, हे सगळं आम्हीच लावलंय. काय चांगलं वाटलं की नाही व्हिडिओमध्ये बोला, कमेंटमध्ये.
ठीक आहे. हम्म.
तर भावना आता आपली तटबंदी बघू शकतो आणि इकडे आपण एक द्वार पण बनवलेलं आहे, तो अजून कंप्लीट नाही झालं, बघू शकतो. आणि आता आपला टी टाइम झालेला आहे, तर आपल्या काकींनी मस्त चाय आणलेली आहे आपल्याला. आणि आई इथे आपली फॅक्टरी काय बंद होत नाही, मस्त फटाफट फटाफट काम चालू आहे. आणि पाठून आपले बुरुज निघालेत आणि आता सगळे चाय आणि बिस्किट खात आहेत. आणि चकली पण आणली आहे काकींनी वाटायला. आणि हे मंडळी चाय पिते. कुणाल पण विचार खूप दमलाय काम करून, तर चाय पितो. मूड नाही तुझं काम दाखव.
तर बघा किती मेहनतीने लोक काम करत आहेत. आता रात्रीचे दोन वाजलेले आहेत.
ते व्हिडिओ क्लिप नाही.
माहिती आहे. तर इकडनं आता खाली गेल्यावरच बघूया. तर आता आम्ही पहिल्या माळ्यावर बसलेलो आहे.
अरे इथं पाय पडला. आपटी बॉम्ब.
थांबा, थांब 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 थांब, पुढे जा. वर वर लागतोय, वर लागतोय मंदिराला. सरळ जातो सरळ. थांब, मला इकडे घेऊन. हां, घे.
तर आता
हो.
गेले गेले गेले.
अरे सांगितलं ना मी, सगळं सामान घ्या म्हणून.
नाही, हे उकळलं ना.
रशी त्याला आणले का? रशी पण बोललो घ्या म्हणून.
देतो तो डायरेक्ट हे करेल, सोडेल ना.
एवढे.
बस बस बस.
ए, ती पट्टी काढत काहीतरी.
चार बांधू खाली थांब.
ओके.
बोल ना, तुला काय पाहिजे ते बोल.
पट्टी शिवाय होत नाही.
बोल ते. एका गोष्टीकडे नेऊ नको मला.
थांबा थांबा थांबा.
चार बांधून घ्या, होत नाही ना, फक्त फक्त शेवटला बांधायचं.
एक काम कर, पहिला बॅनर बांधू की ह्याला बांधूया वरचा? अरे
काय?
हे
तुला काहीतरी पाहिजे.
किल्ला पाहिजे, थांब जरा.
हा, तिला नाही.
फाडू नको.
अरे, इकडे आतमध्ये घे तू.
इथून वरती स्कूल घेऊन येते.
इकडून बघ. हे बघ, एक एक पट्टी धर, पकड.
काय?
हा, आरामात घे.
त्याला नाही बांधायचं.
वरती ते चिपकून येते.
लागेल लागेल.
ही पण घे इकडे. त्या सामनीच्या बस त्या साईडला नसली तर चालेल. इकडे इकडे बाहेर ये. हा, ते वरती गेलं ना रे.
काय कट करायचे ना.
हा, बस. हा, घे. हा, बस बस बस.
शूटिंग कर, शूटिंग. आता ह्याची पण कर जरा, काम करता.
फिरला पाहिजे रे.
एवढी लागेल तुला.
मग आता
नाही नाही
मागून लागत नाही, पण बाहेरून पण राहायला हवं. मागची जी आहे ना बॉर्डर, तिला खेचून घ्यायला लागेल.
बाहेरचा होत ना.
हा, बाहेरचं. ए ऐक ना, बघ, नाही तर ह्याच्या बॉर्डरवर येऊ दे ना. या इथे ना, ही बॉर्डरवर आला तर
अरे ती मध्ये येते रे.
हं.
वायर रुपेश, वायर वायर पाठीमागून पाहिजे.
असं
एक तू पण एक
बाहेरचं.
नाही बोलणार.
आतमध्ये आता टाकून दे.
कुठं होता, कुठे गेला बाबू?
हे सेंटरलाच लाव ना.
सेंटरला नाही होणार, जमणार नाही.
नाही नाही, पाठीमागे ते बांबू बिंबू.
पट्टीवर घेतलं होतं ना इकडे स्टेपलर मारून डायरेक्ट.
एक बोल रे.
हा, पट्टीवर स्टेपलर मारून टाकून द्या. खेळ ठोकून डायरेक्ट या पट्टीवर.
आहे काय?
पट्टीवर डायरेक्ट खेळ ठोकून द्यायचे खालून आणि नंतर मागून बघ.
हो हो.
नाही, एवढीच आहे. हे पण नाही ना, केबल नाही ना केबल. या पट्टीवर डायरेक्ट इथून खालून खेळ ठोकल्याची मागून ताणून घ्यायची लागते.
तर आज आमचं साडेतीन, आता आम्हाला साडेतीन वाजले नाही, साडेतीन वाजेपर्यंत आम्ही जागलो आणि बघू शकता आम्ही आता किती कवर केले. आणि आता उद्या आम्हाला फायनल कसं पण करून फायनल बनवायचंच आहे.
वेळ पण सांग, वेळ.
तर चला, take care and bye bye. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Take care and bye bye.